आपल्याकडं असं म्हटलं जातं, मुलीचा जन्म झाला की उपजली कन्या कुळाच्या बाहेर असं म्हटलं जातं. आता उपजली कन्या कुळाच्या बाहेर असं का म्हटलं जातं? तर मुलगी 20-25 वर्षापर्यंत आपल्याकडे राहते, तिचं शिक्षण केलं जातं, तिचं संस्कार तिच्यावर केले जातात आणि एक वेळ अशी येते की तिला लग्न करून परक्या घरी पाठवावं लागतं आणि ती परक्या घरी जाते म्हणजेच उपजली कन्या कुळाच्या बाहेर, म्हणजे ती दुसऱ्याच्या घरी जाते. असंही म्हटलं जातं, मुलापेक्षा मुलगी बरी आणि दिवा लावी दोन्ही घरी. हेही खरं आहे. जोपर्यंत आईवडिलाच्या इथं राहते तोपर्यंत आईवडिलाची काळजी घेते, आईवडिलांचं सुखदुःख विचारते, त्यांच्या सुखादुःखात सहभागी होते आणि लग्न होऊन ज्यावेळेस आपल्या पतीच्या घरी जाते त्यावेळेस तिकडच्या घराची काळजी घेते, आपल्या मुलाबाळाचा सांभाळ करते, सासू सासऱ्यांची सेवा करते आणि काबाड कष्टही करण्यामध्ये ते कुठंही कसरत करत नाही. अजून असंही म्हटलं जातं की मुलगी ही परक्याचं धन आहे. आता परक्याचं धन का म्हटलं जातं? कारण मुलगी जन्मली की सहसा काही लोकांच्यातनं तोंडावर पुड्या पुड्या पडतात, नाराजी होते. कारण मुलगी जन्मली की तिला हुंडा द्यावा लागतो. त्या हुंडा देण्यासाठी बापाला एक एक पैसा जमा करावा लागतो आणि तेच जमा केलेला पैसा तिच्या लग्नामध्ये हुंडा या हुंड्याच्या स्वरूपाने तिच्या पतीला दिला जातो आणि तो हुंडा देणं म्हणजेच ती आपल्याबरोबर जात असताना तेच नेलेलं धन, आईवडिलांनी गोळा केलेला पैसा हुंड्याच्या रूपानं दिलेलं म्हणजेच ते धन. मुलगी तर जातेच लग्न करून, पण तिच्याबरोबर तिला तो हुंडा दिला जातो, म्हणजेच मुलगी हे परक्याचं धन आहे. म्हणजे ज्या घरी दिली जाते त्या घरी ती मुलगी तर जाते, पण ती धनही बरोबर घेऊन जाते, कारण तिला हुंडा दिलेला असतो. म्हणूनच मुलीला परक्याचं धन असं म्हटलं जातं. धन देऊनही कुठे मुलगी सुखी राहते तर कुठे दुःखी राहते. पण हुंडा दिला म्हणजे मुलगी सुखी आहे असा याचा अर्थ होत नाही. पण शेवटी लग्न हे न टळणारी गोष्ट आहे, कारण किती जरी लाडाची मुलगी असली तरी आपल्या आईवडिलाच्या माघारी भाऊ हे कोणी कोणाचे नसतात आणि जे आईवडिलाकडून मिळणारं प्रेम आहे ते प्रेम तिला तिथं मिळालं जात नाही आणि आपल्यानंतर तिला कोणीतरी काळजीचं असावं, तिचं जिंदगी सुखात जावी म्हणूनच तिचं लग्न केलं जातं. आणि म्हणूनच ही आपल्याकडे कुटुंब संस्था जशी महत्त्वाची आहे तसंच विवाह संस्थासुद्धा महत्त्वाची आहे असं म्हटलं जातं.
ज्यावेळी मुलगी खूप आईवडिलाच्या घरी लाडात आपलं जीवन व्यतीत करते, परंतु ज्यावेळेस लग्न होतं त्यावेळेस आईला एक विनंती मुलगी करते, आई मी आता दुसऱ्याच्या घरी जात आहे, माझा ह्या घरावरचा हक्क संपलेला आहे आणि जाता जाता तुला एकच विनंती करत आहे की जे मी या घरामध्ये हक्कानं तुला मागत होते, हक्कानं तुझ्याकडे कोणत्या गोष्टीची मागणी करत होते ती मला आता करता येणार नाही, कारण या घरावरचा माझा हक्क संपलेला आहे. पण शेवटी जाता जाता मी तुला एकच विनंती करते की शेवटची तू मला माहेरची सुंदरशी अशी साडी दे आणि दिलेल्या घरी ज्या काही वस्तू कमी म्हणजे गरज असेल मला त्या गोष्टीची, त्या वस्तूची ही पूर्तता कर, म्हणजे मी त्या घरात सुखानं नांदू शकेल. मग ती आपल्या वस्तू मागण्यासाठी काय म्हणते बघा, कोणत्या वस्तूची मागणी करते आणि शेवटी आई तिच्या मागणीची कशी पूर्तता करते. ज्ञानूच्या गावामध्ये पिकत नाही काही, आनंदील्या पाच गाई, चलो दुधाला चरवी नाही, लोण्याला वाटी नाही, रवी दोर माये बाई, रवी दोर माये बाई. एक तांब्याची घागर, पीठ तिंबी ती नागर, वरून आला ठाका ठोका, लाडू काव फिका, लाडू काव फिका. अशी चांदीची घागर, पीठ तिंबी ती नागर, वरून आला ठाका ठोका, लाडू काव फिका, लाडू काव फिका. साडी साताची मिरुनी ऋततिया माझ्या पोटा, लाल धडी घ्यावी सख्या, लाल धडी घ्यावी सख्या. आता शेवटी आई म्हणते, माय तुझी जी मागणी केलेली आहे ती मी सगळी पूर्तता केलेली आहे आणि आता ही सख्यांना आपल्या विनंती करते. आया बायांना रुखवत मांडलेलं आहे, सगळ्या बायकां जमलेल्या आहेत, मुलगी आणि मुलगा नवरा नवरी आपले बहुल्यावर बसलेले आहेत आणि आई आपल्या सख्यांना सांगते की ही मी चांदीची फणी दिलेली आहे, माझ्या मुलीची वेणी घाला, आंबाडा घाला, गजरा लावा आणि माझ्या मुलीला सुंदरसं सजवून सासरी पाठवा.
चांदीची व बाई फणी घाला मैनाची वेणी, लावा संसाराच्या ध्यानी, लावा संसाराच्या ध्यानी. चांदीची व बाई फणी घाला मैनाची वेणी, लावा संसाराच्या ध्यानी, लावा संसाराच्या ध्यानी.